I will run, I will.
नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये कोल्हापूरहून तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सगळीकडेच उन्हाचा तडाखा खूप वाढला असल्यामुळे एक आपण थोडीशी हटके अगदी सहज सोपी होणारी ताकाची गोड रेसिपी, ज्याचं नाव आहे पियुष, अशी रेसिपी बघणार आहोत. खूप इंटरेस्टिंग, अगदी सहज सोपी रेसिपी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग त्याकरता लागणारे साहित्य पाहूया. येथे मी तीन वाटी मलई दह्याचे ताक घेतले आहे, अर्धी वाटी श्रीखंड, केशर तीन ते चार टेबलस्पून दुधामध्ये एक पाच सहा तास भिजवून ठेवले होते ते, दोन टीस्पून वेलची पावडर, बदाम, पिस्ता आणि काजूचे तुकडे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कितीही त्यात ॲड करू शकता. दोन टेबलस्पून गुलकंद. गुलकंद हा शरीरातील उष्णता कमी करण्याचे काम करतो, म्हणून मी इथे हा मुद्दा म्हणून वापरला आहे. पिठी साखर तीन टेबलस्पून. येथे मी आपली जी मोठी पिठी साखर असती त्याची मिक्सरला बारीक करून पिठी साखर घेतली आहे. पियुष तयार करण्याकरता सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी हे गोड ताक काढून घेते. पियुष तयार करण्याकरता ताक हे शक्यतो गोडसरच आणि मलई दह्याचं वापरावं, म्हणजे पिठी साखरेचा वापर कमी होतो. ताकामध्ये मी आता श्रीखंड ॲड केले आहे. रेसिपी तयार होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला एक आठवण करून देते. तुम्ही Ira's Kitchen या माझ्या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलवर नव्याने असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, म्हणजे मी जे व्हिडिओ वेळोवेळी अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आता त्यामध्ये जी मी खडीसाखरेची पिठी साखर करून घेतली होती ती ॲड करून घेते. त्यामध्येच गुलकंदसुद्धा टाकते. केशरचं जे दूध होतं ते सुद्धा त्यामध्ये मी टाकते. केशरमुळे आपल्या पियुषला एक कलर आणि टेस्टसुद्धा छान येते. आता हे सगळं मी मिक्सरमधून छान फिरवून घेते. तीन ते चार मिनिट मिक्सरमधून हे फिरवून झाल्यानंतर हे मी एका भांड्यामध्ये काढलं होतं आणि त्यामध्ये वेलचीपूड टाकते. परत एकदा छान ते हलवून घेते आणि चार ते पाच तासाकरता फ्रीजमध्ये गार होण्याकरता ठेवून देते. पियुष फ्रीजमध्ये ठेवून चार ते पाच तास झाले आहेत, म्हणून मी ते ग्लासमध्ये सर्व करून घेतले आहे. त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ताचे तुकडे टाकते, म्हणजे ते चवीला जितकं भन्नाट आहे तितकंच डोळ्यांनासुद्धा खूप छान दिसेल. हे पियुष तुम्ही लहान मुलांना देणार असाल तर त्यामध्ये तुम्ही चेरीचा सुद्धा वापर करू शकता.
गुलाबाच्या पाकळ्या ऑप्शनल आहेत, सजावटीकरता म्हणून टाकून प्यायच्या वेळेला तुम्ही त्या काढून टाकल्या तरी चालेल. दिसतानाच इतकं नादखुळा दिसत आहे, त्याहीपेक्षा त्याची टेस्ट तर एकदम भन्नाट आहे. तुम्हाला जर मी केलेली ही पियुषची रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.